अखंड शिवनाम सप्ताहाचे आमदुरा तालुका मुदखेड येथे आयोजि आयोजन. तर आज नऊ एप्रिल रोजी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराजांचे कीर्तन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदुरा येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. Yuvarajya News Live संपादक रिपोर्ट अजित पाटील.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या या आमदुरा नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा याची शुभारंभ तीन एप्रिल या योजी झालेली आहे आणि सांगता दहा एप्रिल या ठिकाणी आहे. तरी तीन एप्रिल पासून हा कार्यक्रमाला प्रारंभ झालेला आहे. या भगवान शिवशंकराच्या त्रिमूर्ती महादेव मंदिराने पदस्पर्शाने पवित्र झालेले गाव म्हणजे आमचं आमदुरा गाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाने पवित्र झालेलं गाव म्हणजे आमचे आमदुरा गाव. अशा या आमदुरा गावामध्ये हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की प्रत्येकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. येत्या नऊ तारखेला समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांची या ठिकाणी कीर्तनाची सेवा होणार आहे. तरी त्या सेवेचा सर्व परिसरातील भाविक भक्तांनी कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. या अखंड शिवनाम माध्यमातून अशी मागणी आहे भगवंताकडे की भगवंताने हा आमचा कार्यक्रम असाच जोपर्यंत आमच्या गावातल्या ज्येष्ठ नागरिकांचा श्वास चालू आहे तोपर्यंत असाच हा अखंड हरिनाम सप्ताह चालू राहावा ही भगवान शिवशंकर चरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना करू, हीच विनंती आहे. रामकृष्ण. दैनंदिन रूपरेषा अशी आहे, सकाळी उठल्यापासून चार पासून काकडा चालू आहे. काकडा झाल्यानंतर ज्ञानेश्वरी व्यासपीठ आणि व्यासपीठानंतर गाथा भजन आणि गाथा भजन झाल्यानंतर शिव महापुराण या नाथ कन्या यांची कथा या ठिकाणी चालू आहे. अशा या आणि संध्याकाळी सायंकाळी नऊ ते अकरा या वेळेत कीर्तनाचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
आमचा हा सप्ताह अ, मागील आठ वर्षापासून कंटिन्यू मध्ये चालू आहे. आठ वर्ष झालं सप्ताह चालू आहे आणि पुढे हा असाच सप्ताह चालू राहील. पुढच्या वर्षीचं पण सप्ताहाचं नियोजन लागलेलं आहे.
आमदुरा नगरी हे एक असं गाव आहे, या ठिकाणी उत्तर ते दक्षिण गोदावरी नदी वाहत आहे. या पवित्र ठिकाणी श्री गुरु गोविंद सिंग यांनी शिकार केलेलं शिकार घाट असं गुरुद्वारा सुद्धा आहे आणि महादेव त्रिमूर्ती महादेव मंदिर असा पवित्र आहे. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा तीन मूर्तीचा महादेव तुम्हाला मिळणार नाही. तरी सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझी विनंती आहे, एक वेळेस येऊन आपण या महादेव मंदिराचं दर्शन घ्यावं व आपलं जे काही इच्छा मनो इच्छा पूर्ण करणारा महादेव आहे, तरी आपली जी इच्छा असेल ते तुमची शंभर टक्के पूर्ण होईल असं मी सर्व जनतेला मी कळू इच्छितो. व तसंच गावामधील सर्व एकोपानं सर्व गाव नांदत आहे. या ठिकाणी आज पाच तीन चार वर्षापासून तीन चार टर्म मध्ये ग्रामपंचायत बिनविरोध आहे. आमच्या गावातलं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे कोणीही गावात सरपंच होतो म्हणलं की आम्ही ना म्हणणार नाही, त्याच्या पाठीमागं पूर्ण गाव राहणार आहे. तरी सर्वांना अशीच विनंती करतो की प्रत्येक गावामध्ये असं समजा एकोपानं राहावं, एकोपानं सप्त्य व्हावं आणि शेतकरी शेतकरी वर्गच सप्त्य करू शकतात जास्तीत जास्त. परमेश्वराला मी एवढी विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांचं निसर्गाला एक विनंती करतो की सर्व निसर्गाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं कल्याण व्हावं अशी मी महादेव चरणी प्रार्थना करून इथं रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय तनुहारी. गोदावरीच्या तटेवर बसलेलं छोटस गाव म्हणजे आमदुरा नगरी. त्या आमदुरा नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे चालत आलेला चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. या समस्त गावकऱ्यांनी चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यामध्ये एवढंच सिद्धांत होते की बाबा जे कोणी कोणी या पुढील कोणी कार्यास संपन्न हो, हेच माऊलीचरणी प्रार्थना करतो.
ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. या आपल्या आमदुरा गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण याचा उद्देश एवढाच आहे की या कलियुगामध्ये कीर्तनाचं अंग कीर्तनाचं अंग होय अंग हरिरूप अशा स्वरूपाचं या नामाचं महत्व, कीर्तनाचं महत्व हे सामर्थ्य आहे. आणि याचा उद्देश असाच आहे की या कलियुगामध्ये जे वारं चालू आहे, जसा हा समाज भ- भटकतोय, तसं हे जे नवीन पिढी आहे ते चांगल्या मार्गाला लागावी, चांगल्या वळणाला लागावी, एवढाच हेतू आहे. रामकृष्ण हरी.